सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील शिपाई मंदाकिनी गायकवाड यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील शिपाई मंदाकिनी गायकवाड यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी तहसीलदार श्रीकांत पाटील, लेखाधिकारी नितीन पाटील, नायब तहसीलदार स्मिता गायकवाड, सहाय्यक लेखाधिकारी विलास राठोड, महसूल कर्मचारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंतनू गायकवाड, महसूल कर्मचारी संघटनेचे सचिव रविराज नष्टे, गजानन गायकवाड, गंगाधर हाके, कार्याध्यक्ष अमरनाथ भिंगे, सल्लागार अनिल पवार, महसूल कर्मचारी चतुर्थ संघटनेचे शहराध्यक्ष चैतन्य खरात, सहाय्यक महसूल अधिकारी राजू शेळके, वीरू सुलगडले, अनिल खटावकर, महसूल सहाय्यक अनिल खटावकर, उमेश काळे, श्रीमती गंगेले, शोभा कुलकर्णी, तेजस्विनी पाटील, रेखा गायकवाड, श्रीमती सय्यद यांच्यासह महसूल कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, तहसीलदार श्रीकांत पाटील, सहाय्यक महसूल अधिकारी राजू शेळके, महसूल सहाय्यक रवी नष्टे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गजानन गायकवाड यांनी केलं, तर शंतनू गायकवाड यांनी आभार मानले. कार्यक्रमानंतर निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी मंदाकिनी गायकवाड यांना शासकीय वाहनातून त्यांच्या निवासस्थानापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली.